मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आल्याच्या दरामध्ये खूप जास्त उतार चढाव आपण सर्व शेतकऱ्यांनी बघितले. तर शेतकरी मित्रांनो, आता गेल्या काही दिवसापासून आल्याच्या दरामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये आपल्याला वाढ बघायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊया आजचा बाजारभाव. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित अशी नवीन व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. बाजारभावाविषयी देखील रेग्युलरली अपडेट आपल्याला या चॅनलवरती भेटतच असतात. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शे आपल्या शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच पोहोचवा. इकडे जर आपल्याला बघायचं म्हटलं तर आपल्याला हा खूप जास्त कमी आपल्याला बाजारभाव आपल्याला बघायला मिळत होता, जे की अकराशे रुपयापासून तर अठराशे रुपयापर्यंत आपल्याला सुपर मालाला अठराशे रुपयापर्यंत भाव भेटत होता. आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये साडे एकवीसशे रुपयापासून खरेदी आपली सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेती संबंधित असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.